हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी मी सर्वांचं स्वागत करत आहे आणि आम्ही निघालेलो एका ट्रिपवर. आम्ही निघालो महाबळेश्वर पाचगणीला आणि मुलं बघा किती खुश आहेत. आणि शनिवार रविवारी जावं म्हटलं, कारण सोमवारपासून शाळा चालू होणार होत्या. पूर्ण सुट्टीत आम्ही कुठे बाहेर गेलो नव्हतो, म्हणून म्हटलं पोरांनाही तेवढाच एन्जॉय मिळेल बाहेर गेल्यावर, वातावरण चेंज वगैरे छान वाटते मस्तच, म्हणून निघालो बघा. विट्यातील हे बघा महाराजांचा पुतळ्याला नमस्कार केला आणि पुढे निघालो बघा. खूप छान वाटते प्रवासात, वातावरण पण खूप छान होतं. पाऊस वगैरे काही आम्ही गेलो तेव्हा जास्त नव्हता, त्यामुळे वातावरण अगदी क्लिअरच होतं. पेट त्यानंतर हा टोल नाक्यावर टोल वगैरे भरला आणि आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली बघा. मस्त असं वातावरण होतं बघा, खूप म्हणजे खूप असं छान असं निसर्गरम्य वाटत होतं. आणि त्यानंतर हा पुढचा स्टॉप आला, इथे आम्ही थांबलो होतो बघा. कारण ज्या वेळेला आम्ही मागल्या वेळेला पाचगणी महाबळेश्वरला गेलो त्यावेळेला ह्याच ठिकाणी आम्ही थांबलो होतो, ह्या तळ्याजवळ फोटो काढण्यासाठी, म्हणून आता पण थांबलो आहे. हे बघा खूप छान असं लोकेशन आहे हे, खूप छान छान फोटो इथे काढले आम्ही सगळ्यांनी, मस्त असं वाटत होतं बघा. मागल्या वेळेची आठवण झाली इथे थांबलेलं. मागल्या वेळेला पण इथे छान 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 फोटो काढलेले, म्हणून म्हटलं या वेळेला आवर्जून आम्ही इथे थांबलो. त्यानंतर पुढच्या प्रवासाला लागलो बघा. खूप रस्ता असा छान होता, प्रवास खूप छान झाला आणि मस्त असं वातावरण, हे सगळं निसर्ग बघा किती छान दिसत होता मस्तच. आता इथून आम्ही पाचगणीमध्ये एंटर करणार आहोत. इथे पण छान असं हिरवळ होती सगळीकडे आणि अशा आल्हाददायक वातावरणात आम्ही प्रवासाला सुरुवात केली. घनदाट जंगलासारखं सगळे होतं बघा. त्यानंतर पाचग पाचगणीमध्ये आलो आणि पहिला स्टॉप हा सिडनी पॉईंट घेतला. सिडनी पॉईंटवर आता आलो आहे बघा, पहिल्यांदाच आलो, मागल्या वेळेला काही इथे आलो नव्हतो. खूप म्हणजे खूप वातावरण मस्त वाटत होतं ना. हा सगळ्यात भारी पॉईंट मला हा आवडला, कारण वातावरण पण छान होतं इथे. खूप छान छान फोटो पण आम्ही क्लिक केले. आणि हा आहे बघा हा पूल, हा पण खूप मस्त असा होता बघा. ह्या पण पोरं जरा घाबरली पण काही वाटलं नाही, खूप छान वाटलं, नवीन काहीतरी बघितलं त्यामुळे मस्त एन्जॉय सगळ्यांनी केला. मुलं बघा उड्या मारतायत, रितेश, कीर्ती आणि मी पण खूप म्हणजे खूप असे आनंदी होते हा, कारण हे पहिल्यांदा बघितलं झुलता म्हणजे असं पूल टाईपमध्ये छान वाटत होतं बघा. आणि इथून दिसणारं दृश्य पण विहंगम असं होतं, खूप छान होतं. आणि खाली परिसर पण छान होता, असा बघण्यासारखा होता बघा. हे बघा.
तिने सली कसं बोलवतात?
ये इकडं, मी धरलंय तुला, ये. हास ना, घाबरतेस कशाला, हास.
पप्पा, व्हेज म्हणजे काय?
व्हेज म्हणजे शाकाहारी. इकडे ये रे, तू पडशील खाली, उतर सोनू.
नाही.
इकडे की मग.
पडलं तर पडलं, त्याला ते येतंय ना मला. आणि डोंगराच्या डोंगर. I I want some.
आता काय पाचगणी पॉइंट फिरून झालेलं आहे. कुठला पाचगणीतला सिडनी पॉइंट. आता काय बेत आहे, कुठं जायचं आहे आधी?
बघायचं तुला माहित आहे.
येथे हे बघा पाचगणीची एंटर पावती, एंट्री केलेलीची पावती घेतली आम्ही. नंतर एकशे सत्याऐंशी रुपये काहीतरी घेतले होते बघा चौघांचे. हे बघा एकशे सत्याऐंशी रुपये आमचे घेतले. लाईन पॉईंट आहे कीर्ती, इथे आहे मी. मध्ये एकदा आलतो, आता ही दुसऱ्यांदा. हा आहे बघा टेबल लँड पॉईंट. बघा हा आहे टेबल लँड पॉईंट, खूप मोठा असा पॉईंट आहे बघा. इकडनं विहंगम असं दृश्य दिसतंय. त्यानंतर हे रितेश आणि कीर्ती बसलेत घोड्यावर, आम्ही दोघे नाही बसले, हे दोघे फक्त बसले होते बघा. त्यांची सफर झाली. त्यानंतर हे टायगर केव्स म्हणून आहे बघा, इथे खाली रेस्टॉरंट वगैरे आहे. मग खाली जाऊन आम्ही छान असं फिरून आलो बघा. मागल्या वेळेला आलो तेव्हा आम्हाला हे काही खाली रेस्टॉरंट वगैरे आहे हे काही माहीत नव्हतं, त्यामुळे आत्ता आम्ही खाली जाऊन छान असं सगळं पाहून टायगर्स केव वगैरे गुहा आहे ना ती बघून आलो बघा.
जंगलात शेर बघायचंय मला.
जंगलातला ना हुआ.
पप्पा, शेर टॅटू, मला शेरचं टॅटू पाहिजे.
आणि हे तर पंजाबी, पण आता माझे सगळे तिथं पुन्हा जायचंय.
रिलॅक्स. <laughs> अगं चलो, हात धर, हात धर पप्पाचा.
त्याला जायचं असेल तर या घेऊन ना मग. नको.
आणि मग कुठे जायचं?
ओके, तर पुढं आहे.
मला बसायचंय.
बस. त्यानंतर आता लागलेली भूक, आणलेलं घरातून जेवण, चपाती, हे बघा चपाती भाजी, मस्त असा झुणका, तेल चटणी, चपाती, डाळीची उसळ, सगळं काही घरातून आणलेलं होतं. हे बघा शेंगदाणे पण होते, सगळं आम्ही जेवण घेतलं. एक वेळचं जेवण घेऊन गेलेलं सोबत असावं म्हणून आपलं. त्यानंतर मग पुढचा प्रवास चालू केला बघा. त्यानंतर येत होतं महाबळेश्वरकडे.
काय आहे? अरे तिथं माणसात आता काय आहे? इकडं कुठं चालली तू? स्ट्रॉबेरी पॉइंट इथनं जातोय.
होय.
पहिलं बी आपण इथं गेलो होतो.
होय, एकदा आलतो की.
हे फुलपाखरू पॉइंट आणि अननस पॉइंटला जायचं.
आपण मागल्या रस्त्यानं जाता जाता बघितलेला.
चला चला, पेट्रोल मारायचं, पेटी बघायचं.
आलोय पारसी पॉइंटला.
पार्किंग पॉइंट
पारसी.
मला वाटलं स्ट्रॉबेरी पॉइंट लावले.
कुठं आहे अजून स्ट्रॉबेरी? हाय.
मम्मी टेलिस्कोप मधनं बघायचंय.
किती टेलिस्कोप पण बघायचं की पारसी पॉइंट कसा दिसतोय.
होय मम्मी, रात्री या लागते मग.
हे बघा, तर आता पारसी पॉइंट बघून झालेला आहे सगळं आणि निघालोय महाबळेश्वरकडे. मॅप्रो गार्डनमध्ये जाणार होतो जाता आता, पण <clears throat> आम्ही काही ऑनलाईन रूम बुकिंग केली नव्हती ना, त्यामुळे तिथे जाऊनच रूम बुकिंग करणार होतो, म्हणून आम्ही डायरेक्ट निघालो. चार पाच वाजत आले ते, म्हणलं रूम आधी बघावी. <clears throat> त्यानंतर मग हे बघा, ही रूम आता घेतली आहे आम्ही.
हाय, या सोफा लय नरम आहे.
अठ्ठावीसशे रुपयाला मिळाली आम्हाला ही.
आणि हिरवी आणि सांगतो बातम्या. मम्मी, मी त्या बातम्या सांगतो. हे सोफा लई मऊमऊच आहे आणि बाहेर स्विमिंग पूल आहे आणि इथला इथं तिजोरी आहे. बाथरूमची सोय पण लई चांगली आहे.
हम्म, हम्म.
देखा, देखो बाथरूम. आणि कप के पास एक खिड़की है और ये खुशखुशी पडदा, खिडक्या आणि ही सुंदरसे चित्र.
रूम घेतली, रूमवर सगळं सामान विमान शिफ्ट केलं आमचं. थोडासा आराम केल्यानंतर स्विमिंगला आले बघा. पोरं स्विमिंगमध्ये लागले आता खेळायला. आम्ही पण थोडा वेळ एन्जॉय केला. त्यानंतर मग संध्याकाळी आलो होतो हॉटेल बगीचामध्ये. बघा हे हे आहे मकाई चीज पॅटीस काहीतरी होतं, पहिल्यांदाच आम्ही घेतलेलं. टेस्ट पण होती ओके ओके, छान होती. त्यानंतर पिझ्झा पण होता, तो पण मला काही जास्त आवडला नाही, पण खाल्ला आता घेतला आहे म्हटल्यावर काय. पिझ्झा आणि आणि एक सँडविच आणि हे आहे बघा स्ट्रॉबेरी विथ क्रीम.
सगळ्यात भारी म्हणजे हे स्ट्रॉबेरी विथ क्रीम मागवलेलं आईस्क्रीम. अशा प्रकारे पोरांनी खूप एन्जॉय केला. सगळे पदार्थ वेगवेगळे ट्राय केले. पोरांनाही आवडलेच, सगळे पदार्थ वेगवेगळे होते. सगळ्यांनी मस्त असा एन्जॉय केला बघा, खाऊन घेतलं. त्यानंतर निघालोय पुढे आता महाबळेश्वर मार्केट बघण्यासाठी.
मार्केट
मार्केटमध्ये गेलो, ट्रॅफिक पण होतं, तसंच मार्केटमध्ये गेलो. मग ट्रॅफिकमुळे खूप उशीर झाला, त्यामुळे काही शूट केलं नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा हा सीन आहे बघा. खूप आभाळ धुकं असं उतरलं होतं, खूप छान वातावरण झालं होतं. अर्थर सीट पॉईंट आहे हे बघा. आम्ही ह्या ह्याचं आणि काय झालं, कालच माझी चार्जिंगची पिन देखील हरवली, त्यामुळे माझा फोन स्विच ऑफ पडला. त्यामुळे माझ्या फोनमध्ये काही शूट करता आलं नाही. ह्यांच्या फोनमध्ये थोडं थोडं शूट केलं होतं. त्यामुळे महाबळेश्वरमधील आम्ही बरेचसे पॉईंट कवर केले, पण ते काही जास्त शूटच नाही केलं. मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे मोबाईल स्विच ऑफ पडलेला. ह्यांच्या मो फोनमधून जेवढं होईल तेवढंच घेतलं. त्यामुळे प्रत्येक म्हणजे पॉईंटचं व्हिडिओ नाही आहे माझ्याकडे आत्ता सध्या. आणि जेवढे आहेत तेवढे मी तुम्हाला दाखवते बघा. हे रील वगैरे अशा छान छान रील आम्ही बनवल्या होत्या. सगळे पॉईंट आम्ही कवर केले. कृष्णाई टेम्पल पण बघितलं. त्यानंतर आणि एक महाबळेश्वर टेम्पल, तिबलेश्वर टेम्पल दोन्हीही बघितले. पंचगंगा टेम्पल काही आधीच बघितलेलं आम्ही, त्यामुळे तिकडे गेलो नाही. नंतर त्यानंतर हे सगळं कवर करून आम्ही मा मॅप्रो गार्डनला आलो आणि आम्ही खुल खूप रील पण बघितलं होतं ना, ह्या चॉकलेट गोळा करायच्या. तसं आम्ही कीर्तीला पण घे केलं बघा हे ॲक्टिव्हिटी. एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाला होते, म्हणजे दो दोनशे रुपये धरा. आणि हे चॉकलेट आम्ही भरपूर चॉकलेट तशी कीर्तीला त्यांनी खूप खाली सोडलं नाही तर अजून जरा अशी चॉकलेट मिळाली असती, पण छान तिच्या मानाने तिनं खूप छान अशी चॉकलेट घेतली. त्यानंतर आम्ही पिझ्झा खाल्ला बघा, खूप छान असा पिझ्झा पाचशे चाळीस रुपयाला होता बघा हा पिझ्झा. मागल्या वेळेला आलतो तेव्हा पण खाल्लेला, आता पण खाल्ला.
माझं तर सगळं चीज चीज आहे, माझं सगळं चीजच आहे.
आणि सँडविच पण घेतलं, फ्रेंच फ्राईज आणि हे सँडविच पण घेतलेलं बघा, तीनशे साठ रुपयाचं होतं हे.
हाय, आम्ही खाल्ला आहे फ्रेंच फ्राईज.
रथ मी टाकतो ती फ्रेंच फ्राईज खा की तवर इकडे कडला. हा, ह्यात बुडवून खा. तुला घे.
छान.
पिझ्झा आला काय?
नाही, आता ती दाखव जी खाणार आहेस.
हवा.
सेवन थॉट.
हे बघा, तर आता मॅप्रो गार्डनमध्ये शॉपिंगसाठी आलो आहे. थोडेफार इथले प्रोडक्ट आम्ही घेतले, चॉकलेट वगैरेच घेतले, जास्त काही नाही घेतलं. टेस्टिंगला इथे देतात ते सगळं टेस्ट केलं, जास्त काही घेतलं नाही. ऑलमोस्ट अंधार झाला होता, सात ते आठ वाजले होते इथेच, त्यामुळे इथे आम्ही शॉपिंग केली आणि घरी जाण्यासाठी निघालो. आणि ही कीर्तीला एवढी चॉकलेट मिळाली होती बघा. तर चला तर ओके बाय सगळ्यांना.